ही आहे tondlyachi sukhi bhaji. बरेच वेळा काय होतं बघा, आपण भरपूर मसाले, खोबरं, दाण्याचं कूट, कांदा, लसूण घालतो, त्यामुळे भाजीची मूळ चव सगळी निघून जाते. आज मी इथे तुम्हाला कमी तेलात तरीसुद्धा चमचमीत खमंग अशी tondlyachi sukhi bhaji कशी करायची हे दाखवते. जे वेट लॉस करतात किंवा डाएट कॉन्शियस आहेत त्यांना सगळ्यांना ही भाजी चालेल. ज्यांना तोंडलीची भाजी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. माझा अजून एक भरली तोंडलीच्या भाजीचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो पण व्हिडिओ जरूर बघा, ती पण भाजी फार सुंदर होते. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोंडलीची भाजी करतोय, त्याच्याकरता इथे पाव किलो तोंडली घेतलेली आहेत. तोंडली घेताना जरा बघून घ्यायची, जून पिकलेली अशी तोंडली घ्यायची नाहीत, शक्यतो अशी कोवळी तोंडली घ्यायची. आता ही तोंडली आधी मी स्वच्छ धुवून घेते, नंतर आपल्याला तोंडली चिरून घ्यायची आहे. चिरून घेताना गोल काचऱ्या नाही करायच्या आहेत, तर आपल्याला उभी चिरून घ्यायची आहेत. त्याचा असा वरचा भाग काढायचा आणि खालचा भाग काढून घ्यायचा, उभं चिरून घ्यायचं. हे बघा, तोंडली अशी उभी चिरून घेतलेली आहे. आणि आता ह्या प्रत्येक भागाचे आपल्याला 3-3 भाग करायचे आहेत, ते सुद्धा असे उभेच भाग करायचे आहेत. 3-4 केले ते चालतील, पातळ आपल्याला तोंडली चिरून घ्यायची. अशी आता मी सगळी तोंडली चिरून घेते. तोंडली चिरताना जर एखादं तोंडली असं लाल आलं तर ते अजिबात घ्यायचं नाही. ही बघा, तोंडली चिरून झालेली आहेत, अशी उभी पातळ अशी चिरलेली आहेत. मी ही विळीवर पातळ चिरून घेतलेली आहेत, मला सुरीवर भराभरा येत नाही. तोंडली चिरताना अशी पाण्यातच चिरायची, त्याच्यातच घालून ठेवून द्यायची अशी, त्याच्यामुळे जो चीक असतो तो सगळा निघून जातो. आता भाजी करूया. इथे मी एकच पदार्थ वापरते, त्याच्यामुळे ही भाजी अतिशय टेस्टी होते, चविष्ट होते. एक पॅन घेतलाय, पॅनमध्ये 2 चमचे तेल घेते, त्यात मोहरी घालते थोडीशी. मोहरीत थोडंसं जिरं आणि तीळ आहेत, जिरं घालते. गॅसची फ्लेम लो आहे, हिंग थोडा. आता ह्याच्यात 2 चमचे तीळ घालायचे. मी जे तुम्हाला म्हटलं की एक वेगळा पदार्थ घालते, तर तीळ घालते. तिळामुळे ही भाजी खूप सुंदर लागते. आता या फोडणीत तीळ चांगले खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता चिरलेली तोंडली घालूया आणि परतून घेऊया. आता वरून थोडासा हिंग घालते आणि थोडीशी हळद. आता हे छान परतून घ्यायचं. हळद अशी वरून घातली की रंग चांगला येतो. आता ही तोंडली आपल्याला वाफेवर शिजवायची आहेत, त्याच्याकरता पाण्याचं झाकण ठेवायचं. तोंडली शिजायला वेळ लागतो, त्याच्याकरता असं पाण्याचं झाकण ठेवलं तर तोंडली लवकर शिजतील. हे बघा, पाण्याला चांगली वाफ आलेली आहे. आता एकदा भाजी परतून घेऊया.
हे बघा, भाजी अर्धवट शिजलेली आहे. आता ह्याच्यात मीठ घालूया. तोंडली चिरताना अगदी पातळ चिरायची, त्यामुळे भाजी लवकर शिजते. ह्या पद्धतीने भाजी केली तर भाजी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही कुकरमधनं एका शिट्टीमध्ये जरी वाफवून घेतली तरी चालतील किंवा मायक्रोवेव्हला थोडीशी शिजवून घेतली तरी चालतील, पण तरीसुद्धा वाफेवर शिजवून जी भाजी करतो ती जास्त चविष्ट लागते. इथे मी लाल तिखट घालतेय. ह्या भाजीत हिरवी मिरची वापरू नका, लाल तिखटच घाला, ते जास्त चांगलं लागतं. पाव चमचा लाल तिखट घातलंय. इथे कुठलेही मसाले वापरत नाही आहोत, तर फक्त तिळणी तोंडली ह्याची फार सुंदर अशी चव येते. थोडीशी कोथिंबीर घालते. ह्याच्यात मसाले वगैरे काही नसल्यामुळे तिखट मीठ अगदी व्यवस्थित पाहिजे. तोंडली आपली शिजत आलेलीच आहेत, तरीसुद्धा पुन्हा एक वाफ येऊ दे. झाकण ठेवते पुन्हा.
वरच्या पाण्याला चांगली वाफ आलेली आहे.
भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही इथे हवं असेल तर खोबरं घालू शकता किंवा दाण्याचं कूट पण घालू शकता. आणि जरी काही घातलं नाही तरीसुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते, चविष्ट लागते. भरपूर कोथिंबीर घालायची. गॅस बंद करते. हे बघा, अशी आपली चमचमीत टेस्टी अशी tondlyachi sukhi bhaji तयार झालेली आहे. तिळामुळे ही भाजी अतिशय खमंग लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.